नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र DR.SANTOSH KAMERKAR, life and business coach. मी नेहमी माझ्या भाषणात सांगत असतो, अनेक लोकांना या जगामध्ये माहीत नाही हे देखील माहीत नाही अशा अनेक गोष्टी असतात याची कल्पना नसते. मी नेहमी सांगतो, तुम्हाला जर अपेक्षेप्रमाणे यश मिळत नसेल तर याचा अर्थ असा होतो, अशी कोणतीतरी गोष्ट आहे ज्याची तुम्हाला कल्पनाच नाही, ज्याची तुम्हाला माहीतच नाही. त्यामुळे माहिती करून घ्या. खूप गोष्टी असतात ज्या आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडे असतात आणि त्याची कल्पनाच आपल्याला नसते. त्यामुळे जास्तीत जास्त प्रशिक्षण घ्या, जास्तीत जास्त माहिती गोळा करा. त्या माहितीच्या आधारावरती तुम्ही खूप चांगल्या प्रकारे यश संपादन करू शकता. Knowledge is power. त्या नॉलेजसाठी काम करा, यशस्वी व्हा, श्रीमंत व्हा. Thank you.